महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी शिवसेनेचा निर्धार, रविंद्र माने यांचे आवाहन, जास्तीत जास्त अर्ज दाखल करा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील नगरपालिकां व नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी शिवसेनेकडून इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. इच्छुकांनी आपले उमेदवारी मागणी अर्ज इचलकरंजीतील शिवसेना कार्यालय मातोश्री येथे जमा करावेत, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांनी केले आहे. अलीकडेच उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर दौऱ्यादरम्यान गटप्रमुखांच्या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व पालिकांवर महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी जोरदार तयारी करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर शिवसेनेकडून निवडणुकीच्या तयारीसाठी तातडीने हालचाली सुरू झाल्या आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मलकापूर, पन्हाळा, पेठवडगाव, हातकणंगले, हुपरी, जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या नगरपालिकांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. महायुतीच्या घटक पक्षांसोबत शिवसेना एकत्र लढण्याच्या तयारीत असून संघटनात्मक बांधणीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. त्यानंतर पालिकानिहाय मुलाखती घेऊन अंतिम उमेदवारांची यादी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल, अशी माहिती जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांनी दिली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.